नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा या ठिकाणी बघितलं तर नाफेड केंद्र सरकारला कांदा न देण्याची संदर्भातील भारत दिघोळे अध्यक्ष अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांनी काय आवाहन केलेलं आहे, भूमिका घेतली आहे, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावाची काय परिस्थिती आहे, केंद्र सरकारच्या नाफेड आणि एन सी एफच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय भाव भेटतो आहे आणि कांदा संघटनेने, राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने काय भूमिका घेतलेली आहे आणि या ठिकाणी बघितलं नाफेडच्या कांदा दराबाबतची सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. घेऊ शकता अत्यंत महत्त्वाची म्हणजे महत्त्वाची अपडेट आहे. घेऊ शकता नाफेडच्या कांदा खरेदी दरात पुन्हा बदल, परंतु नवीन दरही बाजार समितीपेक्षा कमीच, राज्य कांदा उत्पादक संघटनेने घेतली ही भूमिका. बघू शकता केंद्र सरकारच्या किंमत स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत स्थिरीकरण योजनेअंतर्गत तब्बल पाच लाख टन कांद्याचा बफर स्टॉक करण्यासाठी चार महिन्यापूर्वी दिल्लीतील अधिकाऱ्यांनी नाशिक येथे पंचतारांकित हॉटेलमध्ये बैठक घेऊन लोकसभा निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांकडून कांदा हा कांदा घेतला जाईल अशी घोषणा केली. प्रत्यक्षात लोकसभा निवडणूक होऊन गेली तरीही नाफेड व एन सी सी एफची कांदा खरेदी सुरू झाली नाही. जेव्हा नाफेड व एन सी एफची कांदा खरेदी सुरू हो झाली तेव्हा सुरुवातीला प्रति क्विंटल दोन हजारपेक्षाही कमी, तर नंतर एकवीसशे पाच, तर त्यानंतर पस पंचवीसशे पंचावन्न या दराने नाफेड व एन सी एफने कांदा खरेदी सुरू केली. परंतु शेतकऱ्यांना आपल्या कांद्याला बाजार समितीमध्ये लिलावात नाफेड व एन सी एफच्या कांदा खरेदीच्या दरापेक्षा अधिकचा दर मिळत असल्याने शेतकऱ्यांनी नाफेड व एन सी एफला कांदा न देण्याची भूमिका घेतली आहे. सुरुवातीला नाफेड व एन सी एफने स्थानिक पातळीवर कांदा खरेदीचे दर ठरवण्याचा अधिकार गोठवले असे सांगून दिल्लीतील ग्राहक व्यवहार मंत्रालयाकडून हे नाफेड नाफेडकडून हे गोट नाफेडने प्रत्येक आठवड्यात दर जाहीर करण्याचा नवीन निर्णय यावर्षी घेतला आहे. परंतु दिल्लीहून ठरवलेल्या नाफेडसाठीचे कांदा खरेदीचे दर बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना मिळणाऱ्या कांद्याच्या दरापेक्षा कमीच असल्याने शेतकऱ्यांना केंद्र सरकारबद्दल प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. आता पुन्हा वीस जूनपासून नाफेड व एन सी एफला बफर स्टॉकसाठी कांदा खरेदी दर दिल्लीत ग्राहक व्यवहार मंत्रालयाकडून ठरवण्याऐवजी स्थानिक अधिकाऱ्यांनीच हा दर ठरवणार असून आज वीस जून दोन हजार चोवीस रोजी म्हणजे काल रोजी शेतकरी उत्पादक कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांना नाफेड एन सी एफच्या कांदा खरेदीसाठीचा प्रति क्विंटल दर जिल्ह्यानुसार या ठिकाणी पुढीलप्रमाणे जाहीर झालेला आहे. तर अहमदनगर अहिल्यानगर तेवीसशे सत्तावन्न, बीड तेवीसशे सत्तावन्न, नाशिक अठ्ठावीसशे त्र्याण्णव, धुळे छत्र धुळे या ठिकाणी सव्वीसशे दहा, छत्रपती संभाजीनगर चोवीसशे सदुसष्ट, धाराशिव अठ्ठावीसशे रुपये, Solapur एकोणतीसशे सत्याऐंशी, पुणे सत्तावीसशे साठ इतके बाजारभाव नाफेड आणि एन सी एफकडून जाहीर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याला नाशिकसह राज्यातील बाजार समितीमध्ये यामध्ये बत्तीसशे ते पस्तीसशेपर्यंत जास्तीचे दर मिळतो आहे. काल पिंपळगाव बसवंत या ठिकाणी सुद्धा पस्तीसशे रुपयापर्यंतचे.